बघा बघा, येड कसं मधीच घुसतंय.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आणि तुम्ही तर पहिल्याचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहीतच असेल की आपण नेमकं कुठं आलोय आज आणि कुठं निघालो होतो. त्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला सांगायला नाही की आम्ही कुठं आलोय. तर आम्ही आलोय तुळजापूरमध्ये, ते पण सीता लातूरून तुळजापूरला आलेलो आहे. आम्ही आलोय आज तुळजापूरला, कारण आमच्या आईची इच्छा होती, काय म्हणताय, की तुळजापूर त्यांना खूप दिवसापासून यायचं होतं, दर्शन करायचं होतं आईचं.
दसऱ्यापासून, दसऱ्याला पण आलो नऊ, म्हणून आता जाऊ म्हणलं दर्शन घेऊन येऊ.
तर आलो इथं, तर बघूया कसं कसं आहे इथं, किती गर्दी आहे आणि कसं कसं काय काय सीन होतं बघूया. आता पार्किंगला लावली आपण गाडी, ठीक आहे. तर चलायचं तर चला मग. तर मित्रांनो, तुळजापूरमध्ये आलो, पण इथं चालू आहे पाऊस. कुठे आहे लाईन आता? इथून आहे का मदत नाही? मुख दर्शनचं इकडून असेल ना, हे इथं विचारू किती. तर मित्रांनो, आलोय तुळजापूरमध्ये, चाललो लाईनीला. काय आता गर्दी कशी वाटेल तुम्हाला मध्ये?
भरपूर आहे गर्दी.
हा. आणि इथं तर सकाळपासून लाईनीला उभारल्यावर सुद्धा नंबर येणार ना.
हा, धर्मदर्शन घ्यायचं आणि निघायचं.
हा, समोरून त्या सुद्धा मधातूनच जायला लागेल ना.
हा, तिकडे
तेच तर.
गर्दी आहे.
मग गर्दी तर भयानक आहे. अजून आज रविवार आहे, रविवारचा आपण थोडंसं दिवाळीच्या आधी आलो असतो ना, त्याच्याहून जास्त तुम्हाला गर्दी दिसली असती इथं. आणि पाठीमागेच एक आला होता माझा मित्र कोणतरी आला होता त्यावेळेस, तर सीन असा होता की पूर्ण एकदम गेट बंद केले होते मंदिरचे, सगळं बंद केले होते. ठीक आहे, तर याच गर्दी लिमिटमध्ये आहे असं आपण म्हणूया, ठीक आहे, त्या हिशोबाने. तरी पार्किंगला तर आपल्या समोर तर मिळायलाच नाही. बघू आता कसं कसं इथं दर्शन होते आणि काय होतं. साईड कोण, चला साईड कोण इकडे. कसं दिसायला करते आहे का नाही ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे. बघूया मंदिरच्या समोर गेल्यावर दाखवतो मी तुम्हाला काय. आता तर आपण मंदिरच्या पाठीमागे बॅक साईडलाच इकडून चाललोय, तर बघूया गर्दी कशी आहे, ठीक आहे. गर्दी बघा फक्त कशी आहे, ठीक आहे. इथं फुल एकदम गर्दी, तुम्ही म्हणताल की बाई काय चालू आहे, एकदम पूर्ण भरलेलं आहे का. आणि इथे आम्ही चाललोय की चाललोय इथं, बघूया गर्दी ते कसं आहे आणि त्याच्यानंतर बघूया बाहेरूनच ते करणार आपण तर दर्शन, कारण एवढं उंच इथं मला एवढी गर्दी दिसायला नाही तर मी काय बोलू तुम्हाला, कारण भयंकर गर्दी आहे. काय म्हणता मातोश्री, किती गर्दी आहे ते?
चला येईना झालंय.
तेच तर ना, साईडला दुकाने इथं बसलेले असे
फुल पब्लिक.
भयंकर पब्लिक. असं वाटलं मी यात्रेमध्ये आलो कोणच्या. परत ते आई भवानीचा प्रेमासाठी सगळेजण येतात म्हणा भावी भक्त, ते तर सीन आहेच.
आणि काय काय इथं काय चपला सोडायला काय आलं काय का सोडायचं का?
नाही, ते सोडून.
म्हणजे पळून ती गेलं तर चपला सोडून फिरून. हा.
पण ते
तर मित्रांनो, इथं तुम्हाला ना ते आलं ना इथं चपला पिपलाचं सगळं तुम्ही साईडलाच ठेवा घेतल्यानंतर, ठीक आहे? त्याच्या त्याच्या आधी, कारण ते सुरक्षा तुमच्या हातात आहे इथली. कसं
तिकडून हे करावं का इकडं इकडं इकडं?
इथून असं चौकी इकडं माझा तिकडून सेंटर. बघा, साईडला बांगड्या ते इथं रेस्ट निवास साईडला. हं?
इकडून जावं लागतं.
म्हणजे इकडल्या साईडकडून ना बंद केलं वाटतं इथून जायचं.
असंच आहे ते.
हा, इकडल्या साईडला या इकडे. भयंकर करते मित्रांनो, सीनच आलं का इथे. तर इथं आलंय आता, इथं बघू आपण साईडला चप्पलच आणि तसं सोडायचं नियोजन करू, त्याच्यानंतर बघूया, ठीक आहे?
आणि ते साडीचं
खणाचं घेतलं तर 100ला आहे, ते घेतलं 200.
ते खणाचं द्या.
जायचं इथूनच आहे का खाली दर्शनाला? हो, जायचं इथूनच आहे ना खाली दर्शनाला?
नाही नाही,
नाही नाही, दर्शन लाईन कुठे आहे इथून? म्हणजे आपल्याला बाहेरून बाहेरून.
बाहेरून नाही का?
इकडून जायचं, इकडून इकडून पुढे गेला का गणपतीचं मंदिर आहे, त्या समोरून जायला.
इकडूनच आहे का? इथून जाऊ दे ना झालं.
जाऊ देत नाही. इथून मग नाही झालं तर ते पास काढा तिथं.
हा, पाचचा सिस्टम आहे, बरोबर. घेतले का ते पैसे?
आलंच का?
100 रुपये द्यायचे.
चपला सोडायचे.
सोडायचे तुमचे.
काय काय घेतलं?
काय खण आणि नारळ.
तर ठीक आहे मित्रांनो, इथं मी चप्पल सोडतो, कारण खूपच दिवसानंतर इथं आलोय, आधी तर यायलाच नाही. तर इथं थोडंसं जास्त गर्दीचं वातावरण दिसायलंय. तर मित्रांनो, बघा ती लाईन कशाची आहे. इथं लागल्या तुळजापूरच्या 500ची लाईन की म्हणजे इथून जायला भयानक करते. इकडून मधातून मुख दर्शनला पण करते, सगळ्यालाच करते, 5 आणि 6-6 तास करते, भयंकर. 500च आहे हो. भयंकर लाईन आहे 500. काय विचार चालू आहे?
काय म्हणता? तर बघूया, इथं तर लाईटचा मला खूपच वेगळा सीन दिसतो इथं.
ನಡಿಬೇಕಮ್ಮ, ನಾನು ಸಂಗಟ್ ನಡೀತಾಳ ನೋಡು.
इथं मंदिरचं रिनोव्हेशन चालू आहे ना, काय ते काम चालू आहे. ते कोणचं मंदिर आहे? पहिलंच का? ते पडते का इथं आल्यावर भरायचंच राहते का? ते जुन्या मंदिराने इकडून येणारी मेन लाईन साईडची. इथं चालू झाला पावसाळा आता तुळजापूरमध्ये. इथे या. इकडे तुम्ही या इकडे व्हिडिओमधून क्लीन शॉट मारा. तर आलो होतो तुळजापूरला, दर्शन झालंय, पर गर्दीन पाऊस सुद्धा चालू आहे भयानक. तर आता इथून निघायचं करू. तर मित्रांनो, सीन काय माहिती का, आता घेतलो बाहेरून दर्शन. इथं समोर दिसलं का मंदिर, इथून घेतलो बाहेरून दर्शन. आणि मी आता निघालो साहेब, पाऊस ही चालू आहे. तर आलो होतो इथं मातोश्री बघण्यासाठी त्रिशूळच्या साईज.
ही 150, ही 200, ही 300.
300. आणि ते मोठेवालं
तर जास्त असतं.
भैया दादा, ते कितीला आहे?
त्याला खवायचं बी नाही रे.
लावायला हा स्टँड.
मंदिर आहे महादेवाचं, तिथे ठेवायचं. हा.
हा, स्टँड टाईपमध्ये.
हा. हे अशामध्ये.
ते घेतलं 800चं आहे, एक बारक घेतलं 500चं आहे, एकाचं घेतलं 300चं आहे.
फिक्स आहेत का भाव?
कुठलं घेतलं?
तेच करा तुम्ही कोणचं घ्यायचं.
हा?
तर मित्रांनो, असं साईड साईडला आम्ही दुकान हिंडायला, इथं त्यानं कमीच करायला आहे. तुम्ही कितीला मागितलो इथं?
मी 250ला.
हां.
500 वाला.
नाही म्हणलं. 500वालं अरिशाला मागितलं होतं, नाही म्हणलं तर.
400.
हा, 400. 400त घेतो का? 200ची गोष्ट तुम्ही 500ला म्हणताल, कसं चालेल ते? म्हणून असं आता करत करत आता आपण निघू. राईट साईडला आपली पार्किंग आहे, तिकडल्या साईडला निघूया आणि तुम्हाला कारमध्ये बसल्यानंतर सांगतो मी नेमकं इथं काय झालं सीन पूर्ण. ठीक आहे, आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण आपल्या उद्याच्या व्लॉगमध्ये आणि उद्याचा व्लॉग नक्की बघा. ठीक आहे, बघायला विसरू नका. तर भेटूया आपण आपल्या उद्याच्या व्लॉगमध्ये. तर बाय.